पश्चिम विदर्भातील शेतकरी संकटात, 50,000 प्रति हेक्टर मदत द्या, काँग्रेसची सरकारकडे मागणी. माणिकराव ठाकरे यांचा इशारा, शेतकऱ्यांना वाचवा नाहीतर परिस्थिती गंभीर. अतिवृष्टीनं उद्ध्वस्त शेतकऱ्यांची राज्यभरातून मदतीची हाक. सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात काम करतंय, काँग्रेसचा आरोप. पश्चिम विदर्भातील शेतकरी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाले आहेत. कपाशी, सोयाबीन, तूर यासह सर्व पिकांचे नुकसान झाले आहेत. शेतकरी हतबल झाले आहेत आणि शासनाची मदत अपुरी असल्याचा आरोप काँग्रेसकडून केला जातोय. काँग्रेसचे पश्चिम विदर्भ अध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी आज सिंदखेड राजा येथे पत्रकार परिषद घेत राज्य सरकारकडे तातडीने भरघोस आर्थिक मदतीची मागणी केली. ठाकरे यांनी सांगितले की शासनाने प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत त्वरित जाहीर करावी. तसेच पिकाचे नुकसान, दगडमाती वाहून गेलेल्या शेतांसाठी 5 लाखांपर्यंत नुकसान भरपाई द्यावी. याचबरोबर बँक कर्जाच्या अडचणी सोडवण्याची आणि केंद्र सरकारकडून निधी मागवण्याची मागणीही काँग्रेसनं केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्याच्या घटनांकडे लक्ष वेधून ठाकरे यांनी सांगितलं की शासनाने तातडीनं ठोस निर्णय घेतला नाही तर शेतकरी कोलमडून पडतील. सिंदखेड राजा येथे झालेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेसच्या पश्चिम विदर्भ विभागाने राज्य सरकारवर थेट निशाणा साधला. माणिकराव ठाकरे, आमदार अमित झनक आणि इतर पदाधिकारी यांनी एकमुखानं शेतकऱ्यांच्या मदतीची मागणी केली. गेल्या काही महिन्यातील अतिवृष्टीमुळे विदर्भातील लाखो हेक्टर शेतीचे नुकसान झाले असून शासनाकडून मिळालेली मदत ही नगण्य असल्याचा आरोप करण्यात आला. ठाकरे यांनी स्पष्ट इशारा दिला की शासनाने तातडीनं भरघोस मदतीचा निर्णय घेतला नाही तर आंदोलनाचा इशारा दिला जाईल. पाहूया या पत्रकार परिषदेत माणिकराव ठाकरे आणि इतर पदाधिकारी काय म्हणाले.
समितीचे प्रमुख आदरणीय माणिकराव ओक, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माझे सहकारी लक्ष्मणराव घोंगरे, मी श्याम उमाळकर प्रदेश सरचिटणीस, बोबडे साहेब प्रदेश उपाध्यक्ष, अशोक पंडाळ माजी सभापती, आंबेकर सर ज्येष्ठ काँग्रेसचे नेते, कायंदे साहेब, रमेश भाऊ, त्याचप्रमाणे ते उपाध्यक्ष जिल्हा काँग्रेस, प्रदीप देशमुख तालुका अध्यक्ष आणि सुनील जायभाय तालुका अध्यक्ष, ते मेकरचे आणि उपस्थित सर्व आमचे देवदाराजे तालुका अध्यक्ष डोईफुलेजी, सर्व.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि मोठी मोठी महापुरं नद्यांना नाल्यांना जी आली, त्यामुळे अतोनात अशा प्रकारचं जे नुकसान महाराष्ट्रामधल्या शेत जमिनीचं झालं, घरांचं झालं आणि त्या दुष्काळाची परिस्थिती पाहण्याकरता प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आपलेच इथले या ठिकाणी सपकाळ साहेब त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जबाबदाऱ्या देऊन त्या ठिकाणी पाहणी करण्याच्या सूचना केल्या आणि पश्चिम विदर्भाची जबाबदारी माझ्या प्रमुख म्हणून माझ्या कमिटीमध्ये 6-7 प्रमुख नेते आहेत पूर्ण पश्चिम विदर्भाचे. त्या ठिकाणी यशोमतीताई असेल, वीरेंद्र जगताप असतील, अमित झनक साहेब असतील, या ठिकाणी बाळासाहेब मांगुळकर आमदार ते असतील, आमच्या अकोल्याचे सुद्धा गणगणे आहेत, त्या ठिकाणचे तायडे आहेत, हे सगळे सदस्य म्हणून माझ्यासोबत दिलीत. आम्ही आतापर्यंत अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्याचा आमचा दौरा झालेला आहे. त्या ठिकाणची परिस्थितीची पाहणी झालेली आहे आणि आज आम्ही Buldhana जिल्ह्यामध्ये आपल्या इथे सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी पोहोचलो आहोत. आणि दुसरं बीड म्हणून जे आपला परिसर आहे या परिसरामधल्या दोन्ही गावांना आम्ही भेटी दिल्यात. एक रुमणा म्हणून गाव आहे, स्वयंदेव म्हणून गाव आहे, तसे दोन्ही गावांना आम्ही भेटी दिल्यात. आणि एकूणच पूर्ण पश्चिम विदर्भाची स्थिती पाहिली तर अत्यंत भयंकर अशा प्रकारचं दृश्य आमच्या नजरेसमोर आहे की सगळीच्या सगळी जमीन शेतकऱ्यांची बाधित झालेली आहे. शेत जमिनीमध्ये त्या ठिकाणी कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, इतर कुठलंही पीक हे शिल्लक राहिलेलं नाही आहे. कारण पाऊस सततचा पाऊस झाला, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच, सहा सहा वेळा पाऊस अतिवृष्टी झालेली आहे आणि 6 वेळा झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण पिकं जी आहेत ती त्या ठिकाणी पूर्णपणे शेतामध्ये पाणी साचल्यामुळे पूर्णपणे त्या ठिकाणची जे काही शेतीमधलं आज उत्पन्न पाहिलं तर वाळलेली आहेत, सडलेली आहेत. अशा प्रकारची स्थिती सगळ्या शेतामधून दिसून येत आहेत. आणि नदी नाल्यामुळं जी खरडलेली जमीन आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दगड येऊन पडलेली आहेत, मुरुम येऊन पडलेला आहेत, रेती येऊन पडलेली आहेत. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणची माती जे सुपीक माती होती ते सुद्धा शेतामधली सगळी निघून गेली आहेत. अशा प्रकारचं प्रचंड असं नुकसान आपल्या महाराष्ट्रामध्ये तर झालंच, पण त्यामध्ये पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा हे सगळं चित्र आम्हाला पाहायला मिळालं. म्हणजे ह्याकरता अनेक ठिकाणी काँग्रेसचे जे काही वेगवेगळ्या कमिट्या गेल्या आहेत ते त्या त्या ठिकाणी तशा पद्धतीने पाहणी करतायत. परंतु पश्चिम विदर्भामध्ये पाहणी करत असताना आज शेतकऱ्यांना सरसगट मदत देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
या शासनाला आमचं हेच सांगणं आहे की शेतकरी अडचणीमध्ये आहेत. अनेक वेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीने खर्च करतो. 10 लाख कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्र सरकारवर झालं आणि ज्यावेळेला आपत्तीमध्ये सापडलेले शेतकरी आहेत त्यांची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. शेतीमध्ये काहीही उभं नाही आहे. जे काही पिकं हातामध्ये दिसतं हिरवं एखाद्या ठिकाणी ते सुद्धा त्यांच्या हातामध्ये येणार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना मदत केली पाहिजे. त्यांना त्यांच्या पुढच्या भविष्यादृष्टीने पायावर उभं करण्याकरता ही भरघोस मदत देणं गरजेचं आहे. आज आम्ही पाहतोय की जे काही रक्कम त्या ठिकाणी त्या शासनाने जाहीर केली 8,500 रुपये आणि म्हणजे 4,000 रुपये एकर, ते सुद्धा त्यांच्या हातामध्ये पडत नाही आहे. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत की आम्हाला ही मदत 8,500 केली पण ते सुद्धा मदत आम्हाला मिळालेली नाही आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांचं अनेक तक्रारी, विम्याचे पैसे त्या ठिकाणी मिळाले नाही. 23-24चा विमा त्याचे पैसे सुद्धा अद्याप मिळाले नाहीत. कर्जमाफीच्या संदर्भात शासन सतत सांगतायत पण कर्जमाफी कोणालाही अद्यापपर्यंत शासनाने त्या ठिकाणी जाहीर केलेली नाही आहे.
आदरणीय नेते माणिकरावजी ठाकरे साहेब, माजी प्रदेशाध्यक्ष तसेच माजी मंत्री, त्यांची आपदग्रस्तांचे जे नुकसान झालं ते पाहण्यासाठी विशेष म्हणून त्यांची अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे.
आता इथून कुठले आहे ना हायवे
त्यांच्या सोबत आज श्यामभाऊ उमाळकर आमचे ज्येष्ठ नेते, तसेच लक्ष्मण
समृद्धी, किती लांब इथून समृद्धी?
3 किलोमीटर
दादा भुमरे, तसेच अशोकरावजी पडगाळ, आंबेकर
समृद्धी मार्गात चढले पण डायरेक्ट समृद्धी आहे का नांदेड मार्ग आहे?
समृद्धी
साहेब, प्रदीप देशमुख आणि लोंढे साहेब आणि इतर मान्यवर नेते उपस्थित झाले.
डायरेक्ट तुम्ही आता यवतमाळच्या जवळ 40 किलोमीटरवर
त्यांनी बोलवलेल्या पत्रकार परिषदेला आपण
वर्धेला जायचं.
नाही, आम्ही तयार होऊन येऊ शकतो ना, जवळ आहे आमच्या यवतमाळवरून एक अर्धा पाऊण तासामध्ये.
सर्व दुसरबीड परिसरातील पत्रकार मंडळी आमच्या छोट्याशा सूचनेनुसार आम्हाला फार वेळ मिळाला नाही, परंतु आमच्या विनंतीला मान देऊन
समृद्धीलाच जायला लागतं. इथून समृद्धीवर चढत आहे.
3 किलोमीटर आहे ते.
आपण उपस्थित झालात, आमचं नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर आपण सर्वांनी शेतकऱ्यांच्या व्यथा शासनापुढे मांडाव्यात आणि शेतकऱ्याचे आपण कुठे ठेवून ठेवलाय महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आजच्याच पेपरला आहे, महाराष्ट्र भारतात नंबर 1 वर आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये, टॉपवर आलेला आहे. तर या सगळ्या व्यथा आपण शेतकऱ्यांच्या मांडाव्यात, त्यांच्या झालेल्या नुकसानी त्यांची कशी भरपाई होणार, आपण व्यथा मांडली तर शेतकऱ्यांना भरीव मदत मिळू शकते. त्या प्रसंगी आभार मानतो आणि थांबतो.
याचे फोटो काढ.
पाऊस झाला, हवामान खात्याने त्यांना इंटिमेशन दिले की मे महिन्यापासून अत्यंत पाऊस होत आहे. बरोबर 30 मेला त्यांनी हा GR बदलवला.
तेच तेच त्यांना वातावरणाचं आणि इथली परिस्थिती जाणीव झाली की यावेळेला प्रचंड पाऊस आणि हे होणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होईल.
त्याच वेळी GR बदलवला.
अरे पण निवडणुकीच्या अगोदर फसवलं कशाला लोकांना, महत्वाचं ते आहे ना.
पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांवर आलेलं संकट केवळ नैसर्गिक नाही, तर शासनाच्या उदासीनतेचं द्योतक आहे. काँग्रेसनं मांडलेल्या मागण्या वास्तव आणि तातडीच्या आहेत. त्यामुळे आता राज्य शासनाने ठोस निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या जीवावरचं ओझं हलकं करण्याची वेळ आली आहे. सरकार आता या मागण्यांकडे किती गांभीर्यानं पाहतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी बाळासाहेब भोसले, Adhunik Kesari, सिंदखेडराजा.